जे पण माझे बंधू भगिनी आहेत असे ज्यांचं लग्नामध्ये विवाहामध्ये खूप विलंब होतो आहे, विवाहामध्ये खूप अडचणी येत आहेत, तर आज आपण त्याची कारणं जाणून घेऊया. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे, खास करून हा वास्तुदोष तुमच्या ईशान्य दिशेला आणि पश्चिम दिशेला आणि आग्नेय दिशेला जर असेल वास्तुदोष, तर तुमच्या घरामध्ये जे पण मुलं किंवा मुली आहेत विवाह योग्य, त्यांच्या विवाहामध्ये खूप अडचणी निर्माण होतात. दुसरा कारण की जर त्यांच्यावर कडक पितृदोषाचा प्रभाव असेल तरीसुद्धा विवाहामध्ये विलंब होतो, विवाहामध्ये अडचणी येतात. पत्रिकेमध्ये जर सप्तम स्थानामध्ये राहू, केतू, शनी किंवा कुठचाही नीच ग्रह असेल तर त्याच्यामुळेही विवाहामध्ये विलंब होण्याचे चान्सेस असतात. तर हे तीन कारण आहेत. याच्यावर एक मी अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला देणार आहे. तो प्रभावी उपाय मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. ह्या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला कारण सांगितलेलं आहे, कारण व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बनवतोय की लोकांना बघायला पण मजा आली पाहिजे, कारण आता जास्त मोठी रील बनवली तर कोण बघत नाही, कोण इंटरेस्ट घेत नाही आहे. ठीक आहे, हेतू फक्त हाच आहे की ज्ञान दुसऱ्यांपर्यंत पोचावा आणि दुसऱ्यांनी त्या गोष्टीचा लाभ घ्यावा. तर याच्यावर जो विवाहासाठी विलंब होतो, अडचणी येतात, याच्यावर उपाय देण्यासाठी मी पुढचा व्हिडिओ बनवेल, तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि ह्या गोष्टीचा लाभ घ्या. धन्यवाद.